Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर सौप्य जयंती महोत्सव समिती वसई तालुका यांच्या विद्यमाने तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन अशा सुप्पारक बुद्ध स्तूपावर सुप्पारक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. बुद्ध स्तूपाचे प्रवेशद्वार बुद्धरूप येथून भिक्खू संघाची पारंपरिक सांस्कृतिक पद्धतीने मिरवणूक व स्वागत करण्यात आले. बुद्धस्तूप व सभोवताली असलेला अरिहंत भिक्खूंचा चैत्य शेजारी बसून भारतीय व थाई तिबेटी पद्धतीने संपूर्ण वातावरण व प्रसन्न करण्याची चॅटिंग करण्यात आली. वेन भंते अंतन्ना महाथेरो थायलंड यांच्या हस्ते धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. सुप्पारक धम्म परिषदेचे व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर सौप्य जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष विरार शहर महानगरपालिकेचे महापौर रुपेश जाधव यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या परिषदेकरिता वसई, पालघर, वाडा, भिवंडी, नागपूर, औरंगाबाद, मुंबई अशा अनेक ठिकाणाहून संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांची उपस्थिती लाभली. अशा प्रकारे 6000 पेक्षाही जास्त उपस्थिती या परिषदेला लाभली होती. प्रचंड उपस्थितीत देखील कोणतेही गडबड गोंधळ न करता जनतेने शिस्त व शांततेचे प्रदर्शन करून परिषदेचा व धम्माचा सन्मान राखला. या परिषदेत सर्व जाती धर्माच्या लोकांनी तसेच सर्व पक्ष व सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे वसईचे आमदार माननीय हितेंद्रजी ठाकूर व नालासोपाऱ्याचे आमदार क्षितिज ठाकूर यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. महापौर रुपेश जाधव यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सौप्य जयंती महोत्सव समिती व महानगरपालिकेने तसेच स्वतः महापौर म्हणून बौद्ध स्तूपाच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र शासन, केंद्र शासन व पुरातन विभाग याकडे केलेल्या प्रयत्नांचा तसेच मिळालेल्या प्रतिसादाचा आढावा घेतला. मनपा व वसईचे आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्याकडून सहकार्य मिळाल्याची माहिती मिळाली. यावेळी महापौर वैयक्तिकरित्या उपासक उपासिका व विविध संघटना यांच्याकडून स्तूपाला परिक्रमा करून भिक्खू संघाला संघदान देण्यात आले. शेवटी 1000 उपस्थितांनी स्तूपावर मेणबत्ती प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला व परिषदेची सांगता करण्यात आली. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी गोवर्धन बिहाडे यांच्यासोबत.
देत आहे. आपण इथे जर कराल तर नक्कीच कमीत कमी ऍटलिस्ट 200 भिक्खू ऍट अ टाइम ट्रेनिंग घेऊ शकतील. असे एक मॉनेस्ट्री तयार करा, माणसं घडतील. माणसं घडला तर देश राहील, देश राहिला तर संस्कृती राहील, संस्कृती राहील तर सन्मान राहील, आणि सन्मान राहिला तर तुमचा गौरव जगात होईल. जगाचा गौरव करणारे कमीत कमी 200 मंक एक मग छोटासा भंते एंट्री करेल इथे, तो 10 वर्ष ट्रेनिंग घेईल आणि 10 वर्षातून तो थायलंडला जाईल आणि प्रेझेंट करेल, I am a Buddhist, I am a Indian Buddhist monk came from the Nalasopara, आणि त्याचं श्रेय तुम्हाला जाईल. आणि म्हणून गोंडस गोंडस 5 वर्षाचा, 6 वर्षाचा, 7 वर्षाच्या मुलाला आपण इथून घडवूया आणि माणसं घडवूया. म्हणून केवळ भिंती नको, केवळ पिलर नको, केवळ इमारती नको, इथे उभ्या राहू द्या माणसांच्या सृजनशील क्षमतेचं उदात्तकरण होणारं क्षेत्र निर्माण करण्याची परंपरा आपण इथून सर उभी करा. आणि नक्कीच मला वाटतं की महापौर, आमदार, दोन्ही आमदार याच्या पलीकडे इकडे तर काहीच नाहीये. आणि तुम्ही जर ठरवलं तर मी तर कमी शब्द वापरला की मिनिमम आमची भूक तेवढीच आहे 200 लोकांची. 200 लोक at a time they will meditate, they will pray, they will chant, they will take a training of real Buddhist culture. So आपल्याला या परंपरेला जन्म देण्यासाठी माणसांना घडवावं लागेल. माणसं आकाशातून कधीच पडत नसतात. माणसाला वाचवा, माणसाला जगवा आणि माणसाला वाढवा.
ST किंवा मुस्लिम किंवा ख्रिश्चन असं काही नाही. आपण तो तिकीट देताना विचारच करत नाही. तिकीट देताना आज रुपेश जाधव मला सांगा, पहिल्यांदा उपमहापौर बनला, नंतर महापौर बनला, गुणावर बनला, बौद्ध म्हणून बनला नाही, मागासवर्गीय म्हणून बनला नाही. ज्या हिशोबाने तो समाजात वावरतो, समाज म्हणजे कोण, तर आजूबाजूला असलेले सगळ्या जाती धर्माची लोक, एक जात किंवा एक धर्म नाही. म्हणजे दहीहंडी पण साजरा करायला रुपेश जाधव पुढे असतो, दिवाळी साजरी करायला पण असतो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा आजची धम्म परिषद तिकडे पण पुढाकार घेतो. 100-100 125-125 पूजा अटेंड करतो. 26 जानेवारीला आता करत बसेल तो पूजा अटेंड करतो रात्री 2 वाजेपर्यंत. मला बरं चाललंय तुझं, रामदास आठवले नंतर तू आहे. आठवले साहेब पण 4चं टायमिंग दिला, रात्री 2ला येतील पण येतात. तसं याचं पण चाललंय आपलं, म्हणजे चांगलं चाललंय. ज्या पद्धतीने सगळ्या समाजामध्ये आपण मिक्स होतो, म्हणजे खरं तर महापौरपद एकमताने इकडे नगरसेविका बसल्यात सगळ्या, त्यांना विचारा काय ठरवलेलं तुम्ही, कोणाला द्यायचं होतं?
नाही, अगोदर आपण शिफारस कोणाची केली?
यांच्या आई आणि आमच्या सौभाग्यवती यांचं एकमताने नाव झालेलं. ते कशा करता माहिती आहे का? ते कशा करता माहिती आहे का? आमच्या दोघांकडे कोण लोक आले ना किंवा नगरसेवक पण आले ना तर आम्ही उलट तपासणी घेतो. आणि आमच्या सौभाग्यवतींकडे गेले का अधिकाऱ्याला फोन करणार, अमुक अमुकाला हिला पाठवते काम करून टाका, अमुकाला याला पाठवते काम करून टाका. मी बोलणार अरे असं नाही, अरे ते होतात नाही होत बघ की नका, नाही नाही लोकांची झाली पाहिजेत का, मी बरं चाललंय. त्याच्यामुळे मला अगोदर आश्चर्य वाटलं का आपल्यापेक्षा आपली बायको एवढी पॉप्युलर कशी. थोडं वाईट पण वाटतं ना का माझ्यापेक्षा पॉप्युलर कोण आहे, याला पण वाईट वाटलं. पण नंतर कळलं का आलेल्या प्रत्येक माणसाला पॉझिटिव्ह आणि आम्ही उलट तपासणी घेतो.
चे माजी चेअरमन हे सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांना सुद्धा भिक्खू संघाच्या वतीने आशीर्वाद आणि मंगलमैत्री देऊन उदंड आयुष्याचे अनुमोदित करतो आणि ते भिक्खू संघाला पुष्पगुच्छ देऊन भिक्खू संघाचा आशीर्वाद ग्रहण करतील.
आज सुप्पारक बौद्ध धम्म परिषद ही इथे आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी लोकनेते हितेंद्र ठाकूर, आमदार सिद्धेश ठाकूर, सर्व संघटनेचे पदाधिकारी इथे उपस्थित राहिले.
संदेश जाधव.
हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव इथे आले. आम्हाला आनंद वाटतो. मी एक महापौर नात्याने बौद्ध स्तूपावर पहिलीच धम्म परिषद होत आहे आणि याचा मला अभिमान आहे.
यानंतर राहिलेली नावं आपण मध्ये
हे बौद्ध स्तूपाचं जे काम आहे हे आता येत्या 15 तारखेला सुरुवात होणार आहे याची. त्यासाठी मी आणि माझ्यासोबत माजी महापौर नारायण मानकर साहेब आम्ही दिल्लीला गेलो होतो. पुराणत खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं आहे, लवकरात लवकर बौद्ध स्तूपाचं काम सुरू करू.
कुलीन पुत्र विसभू थेरो आदरणीय भंते हे आपल्याला आता पुढील धम्मदेशना देतील, मी त्यांना आग्रह करतो.
आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, जर आपण करत नसतील तर महानगरपालिका हे NOC द्या, महानगरपालिका हे बौद्ध स्तूप बनवण्यासाठी 5 करोड लागले तरी खर्च लागले तरी चालेल, हे आम्ही करायला तयार आहेत. तर त्यांनी आता तातडीने सुरुवात 15 तारखेपासून करणार आहे.
Live Maharashtra, हाक तुमची साथ आमची.